नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघून ओळखलंच असणार काय आहे. तर ही आहे तिळची चिक्की. तिळगुळाची छान अशी ही चिक्की म्हणा, पट्टी म्हणा किंवा पापडी म्हणा, ही आपण बनवलेली आहे. तर बघा, साध्या सोप्या पद्धतीने अगदी झटपट बनते, कमी वेळात. तुम्ही हिवाळ्यात आवर्जून बनवा, संक्रांतीला बनवा किंवा हळदी कुंकू कार्यक्रमासाठी बनवा. तर इथे मी अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवूया, कढई थोडी तापवून घ्यायची. त्यानंतर सफेद तीळ यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तीळ निवडून घ्यायची व्यवस्थित. आणि बघा, तीळ टाकून आपण मस्त मध्यम आचेवर ही कंटिन्यू अशी परतत जायची आहे. मस्त खमंग परतून घ्यायची, छान अशी तडतड होईपर्यंत, म्हणजे छान चिक्की खाताना छान फ्लेवर येतो. तर बघा, मी ही कंटिन्यू परतून घेत आहे. हलका सोनेरी रंग येतो आणि मस्त तडतड होते तोपर्यंत आपल्याला ही भाजायची आहे. सोडून द्यायची नाही, नाहीतर ही एकसारखी भाजल्या जात नाही मग. तर मस्त असा बघा सुगंध पण येतो घरात छान. तीळ छान आपण भाजून घ्यायचे आहे, सगळ्यात महत्त्वाचंच काम असतं हे. तर बघा, तीळ ही मी बिना पॉलिशवाली घेतलेली आहे छान अशी. तुम्ही एकदम पांढरी शुभ्र येते पॉलिशवाली ती पण घेऊ शकतात किंवा ही पण घेऊ शकतात, पण ही गावरानी अशी छान लागते बिना पॉलिशची. इथे तीळ मी छान खमंग भाजून घेतलेली आहे. बघा, छान रंग झालेला आहे. आता आपण एका ताटात ती काढून घेऊया. ह्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा भरून साजूक तूप टाकून घेतलं आणि चिक्कीचा गूळ आहे हा अर्धा किलो, हा किसून मग टाकून घेतला आणि मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची आहे. आणि पुन्हा एक चमचा तूप टाकून घेते आणि हा गूळ वितळून घ्यायचा आहे. दुसरीकडे आपण आता गॅस ओट्याच्याच प्लॅटफॉर्मवर थोडंसं तूप लावूया अर्धा चमचा आणि ते पसरून घ्यायचं, थोडं लाटण्याला पण लावून घ्यायचं. इथे जास्त प्रमाणात आहे म्हणून मी प्लॅटफॉर्मवर बनवत आहे. तुम्ही पोलपाट लाटणं पण घेऊ शकतात, म्हणजे पोलपाटवर किंवा पाटावर पण करू शकतात. इकडे बघा, आपलं गूळ छान वितळलेला आहे. आता हे कंटिन्यू आपण मिक्स करून घ्यायचा. आपण एकदा चेक करूया, पाण्यामध्ये थोडा पाक टाकायचा. बघा, अजून थोडा कच्चा आहे. इथे आपण पुन्हा अजून 2-4 मिनटं लो फ्लेमवर हा मिक्स करत मस्त छान असा पाक तयार करायचा आहे. बघा, रंग बदललेला आहे, छान असा पिवळं धमक रंग झालेला आहे. पाण्यात टाकून बघूया. बघा, लगेचच गोळी होते आणि आवाज पण येतो असा टणकन. तर आता इथे पाक झालेला आहे. गॅस लगेचच बंद करायचा आणि तीळ टाकून घ्यायची भाजलेली आणि मिक्स करायचं आहे. हे छान असं एकजीव छान झालं पाहिजे. पटापट करायचं हे मिक्स. तुम्हाला जर एकदम पातळ पापडी पाहिजे असेल तर कमी प्रमाणात घ्यायचं. इथे मी जास्त प्रमाणात बनवत आहे, चिक्की बनवत आहे म्हणून. तर बघा, हे मस्त असं मिक्स करून घेतलं. इथे आपण गॅस ओट्याच्या प्लॅटफॉर्मलाच तूप लावून असं तयार करून घेतलेलं होतं, त्यावरच आपण बनवून घेणार आहोत. म्हणजे हे झटपट आपली चिक्की बनणार. इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बघा, रंग किती छान आलेला आहे. आता आपण याचे 2 किंवा 3 किंवा 4 असे भाग घेऊन आपण चिक्की तयार करून घ्यायची आहे. तर इथे ओट्यावर आपण हे बघा थोडं मिश्रण टाकून घेतलं त्यानंतर एखाद्या वाटीने किंवा इथे माझ्याकडे पोळी शेकण्याचं असं लाकडाचं आहे ते बघा, त्याच्याने मी असं थापून घेते, कारण खूप गरम असतं हे. आणि थोडं तूप लावत आपल्याला हे असं पटापट लाटायचं आहे. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर कमी मिश्रण घ्यायचं आणि एकदम पटापट लाटायचं. तर बघा, मी इथे असं लाटून घेते पटापट, छान असं लाटून होतं आहे आणि नंतर पुन्हा वाटीने एकसारखं करायचं. तर ही प्रोसेस खूप फास्ट करावी लागते, नाहीतर मग जाड राहून जाते खूप. तर एकसारखी होण्यासाठी आपल्याला फास्ट असं पटापट करून घ्यायचं आहे. नंतर एकदा सेट झाली ना मग लाटल्या पण जात नाही ती. तर बघा, इथे हे मस्त असं लाटून घेत आहे मी, पटापट करत आहे. इथे छान अशी आपली ही चिक्कीचं हे तयार झालेलं आहे लाटून. इथे आकार वगैरे बघायचा नाही. तर बघा, याच्यानंतर मी पिझ्झा कटरने किंवा चाकूने असं कट करून घ्यायचे आहे. छोटी मोठी आवडीप्रमाणे आपल्याला चिक्क्या ह्या करून घ्यायच्या आहे. तर गरम गरम असतानाच आपल्याला हे कापायचं आहे, नंतर पूर्ण गार झाल्यावर ना हे मग कापता येत नाही. तर हे कापून घ्यायचं आणि अगदी 2-3 मिनटातच हे थंड झालं की लगेच छान असे पटापट ह्या चिक्क्या निघतात बघा, मस्त तयार होतात. इथे आपण ह्या चिक्क्या आत्ता काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे गरमच आहे, पूर्ण थंडही झालेली नाही तोपर्यंत मी काढत आहे. तर बघा, मस्त झालेलं आहे. इथे सगळ्या चिक्क्या काढून घ्यायच्या. छान अशा ह्या तिळीच्या वड्या किंवा तिळीच्या चिक्की ही तयार झालेली आहे. इथे संक्रांती स्पेशल मी बनवत आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम होता माझ्याकडे, त्यासाठी मी अगदी झटपट ही चिक्की बनवली. खायला अगदी रुचकर लागते आणि हिवाळ्यामध्ये असं खाल्लं गेलं पाहिजे तिळची चिक्की वगैरे, गरम असतं ते आपल्या शरीरासाठी आणि चांगलं असतं तीळ खाल्लेली, आणि गूळ पण चांगला असतो. तर इथे बघा, मी दुसरंही आता चिक्की बनवून घेते. तर जर मिश्रण घट्ट झालं असेल तर गॅस पेटवायचा आणि अगदी थोडंसं मिश्रण गरम करायचं आणि लगेच आपल्याला प्लॅटफॉर्मवर टाकून हे पुन्हा व्यवस्थित लाटून घ्यायचं पटापट आणि कापून घ्यायचं. आणि अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या चिक्क्या पटपट बनवून घ्यायच्या आहे. तुम्हाला पातळ पापडी हवी असेल तर अगदी छोटी वाटीचं प्रमाण घ्यायचं आणि अगदी फास्ट लाटून ती तुम्ही पापडी तयार करू शकतात. तर अशा पद्धतीने ही चिक्की आपण बनवून घेतलेली आहे बघा, खूप रुचकर लागते, चांगली असते, पौष्टिक असते. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. मी या सगळ्या चिक्क्या बनवून घेते, पूर्णपणे थंड करून घेणार आहे. त्यानंतर हवाबंद डब्यात ठेवायच्या. ह्या चिक्की महिना ते 2 महिना टिकतात छान बघा, खूप मस्त असतात. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटूया पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.